नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कांचन वाघ तुमचे सहर्ष स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, बाजूला दाखवलेल्या मुद्द्यांच्या आधारे आज आपण भ्रमणध्वनी नसते तर हा निबंध बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, निबंध, पत्रलेखन व इतर सर्व प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आम्ही या चॅनलमध्ये अपलोड करत असतो. तर वाट कसली बघताय? आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. भ्रमणध्वनी नसते तर भ्रमणध्वनीबाबतची ती बातमी आठवली की अजूनही थरकाप उडतो. भ्रमणध्वनीवर ब्लू व्हेल खेळता खेळता एका शाळकरी मुलाने आत्महत्या केली. भ्रमणध्वनीवरून उगाच फोन करणे, वाईट साईट संदेश पाठवणे वगैरे निष्कामी कामे काही लोक करतातच. इतर अनेक दुष्परिणामही होत आहेत. माणसे कामे सोडून भ्रमणध्वनीत गुरफटून जातात. किती दुरुपयोग सांगायचे? अतिरेकी लोक तर बॉम्बस्फोट घडवण्यासाठी भ्रमणध्वनीचा उपयोग करतात. असे हे भ्रमणध्वनी नसते तर किती बरे झाले असते. भ्रमणध्वनीचा त्रास संपला असता. माणूस थोडा मोकळा झाला असता. स्वतःच्या संस्कृतीचा त्याने विचार केला असता. भ्रमणध्वनीचा त्रास आहे, पण त्याचे फायदेही अमाप आहेत. व्यवसायासाठी व प्रचारासाठी फेसबुकचा, व्हॉट्सअपचा खूप उपयोग केला जात आहे. आपली कागदपत्रे, फोटो, व्हिडिओ हे सर्व आपण भ्रमणध्वनीमुळे जतन करून ठेवू शकतो. स्वतःचा चित्रपट तयार करू शकतो. नोकरीसाठी स्वपरिचय पत्र पाठवतो. तसेच स्वतः स्वतःची माहिती सांगत असल्याचा व्हिडिओ पाठवू शकतो. आता भ्रमणध्वनीमुळे आपण कोणाचेही पैसे कधीही, कुठेही, कोणत्याही क्षणी देऊ शकतो. आपली बँकेतील खाती आपण बँकेत न जाता वापरू शकतो. आपल्या दैनंदिन कामासाठी, अभ्यासासाठी भ्रमणध्वनीचा प्रचंड उपयोग होत आहे. मुले त्याचा उपयोग करून घेतही आहेत. पूर्वी मात्र एवढी सुविधा नव्हती. पूर्वी संपर्क साधणे मुश्किलच होई. तसेच माहिती तंत्रज्ञान प्रगत नसल्याने सगळीच कामे संथगतीने चालत. आज हे चित्र फार बदलले आहे. भ्रमणध्वनीचा वाईट परिणाम हा तो वापर करणाऱ्यामुळे घडतो. आपण वाईट गोष्टींना आळा घालू शकलो तर भ्रमणध्वनीसारखी सुखकारक गोष्ट दुसरी नाही. भ्रमणध्वनीचा जपून करूया वापर, भ्रमणध्वनीचा जपून करूया वापर, अत्याधुनिक ज्ञानाचा करूया जागर, अत्याधुनिक ज्ञानाचा करूया जागर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या विषयावर निबंध लेखन हवे आहे आणि हा भ्रमणध्वनी नसते तर हा निबंध कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन निबंधासह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.